Praise the Lord. देवाची स्तुती असो. आज आपण एका खूप महत्त्वाच्या आणि खूप छान विषयावर बोलणार आहोत, तो म्हणजे ख्रिसमस म्हणजे नेमकं आहे तरी काय? जसं की आपल्याला माहिती आहे, पंचवीस डिसेंबर ख्रिसमस म्हणजेच प्रभू येशू ख्रिस्तांचा जन्मदिवस खूप उत्साहात साजरा केला जातो. डिसेंबर महिना चालू होताच ख्रिसमसची तयारी सुरू झालेली असते. ख्रिश्चन कुटुंब घराची साफसफाई करतात, फॅमिलीमध्ये नवीन कपडे, मिठाई बनवणे, ख्रिसमस ट्री तयार करणे, सजवणे आणि त्याचसोबत चर्चमध्येही बरेच प्रोग्रॅम्सची तयारी चालू झालेली असते, कारण ख्रिसमस आणि येणारे नवीन वर्ष खूप उत्साहात साजरे करता यावे. जे कोणी हा व्हिडिओ पाहत असतील, प्रभू तुमच्या जीवनामध्ये काहीतरी नवीन कार्य करणार आहे. त्याने तुम्हाला त्याचं लेकरू होण्याचा अधिकार दिला आहे. म्हणून सर्व गोष्टी जाणून घेऊन आपण हा दिवस साजरा करू आणि फक्त साजराच नाही तर माझा तारणारा जन्मला आहे हा संदेश विधर्मी लोकांपर्यंत पोहोचू. आज काही गोष्टी आपण जाणून घेऊयात. बायबल सांगते योहान तिसरा अध्याय सोळाव्या वचनामध्ये, देवाने जगावर एवढी प्रीती केली की त्याने आपला एकुलता एक पुत्र दिला, अशासाठी की जो कोणी त्याच्यावर विश्वास ठेवतो त्याचा नाश होऊ नये तर त्याला अनंतकालचे जीवन मिळावे. यामध्ये प्रभूने आपला पुत्र एका कुमारिकेच्या पोटी आपल्या मानवजातीसाठी दिला आणि त्याने या जगात येऊन मनुष्याचे रूप घेऊन आपल्यामध्ये तो राहिला आणि आपल्या पापासाठी तो क्रुसावरती गेला. आपले सर्व पाप, आपले सर्व दंड त्याने स्वीकारले. क्रुसावरची ही व्यथा त्याने आपल्यासाठी सहन केली, आपल्याला मुक्ती मिळण्यासाठी, आपल्याला त्याच्या लेकरांना पापातून सोडवण्यासाठी, आपल्या उद्धारासाठी आणि आपल्याला अनंतकाळचे जीवन मिळावे यासाठी. आणि तोच पुत्र पंचवीस डिसेंबर या दिवशी या जगात आला आणि आपण तो दिवस ख्रिसमस म्हणजे प्रभू येशू ख्रिस्तांचा दिवस म्हणून साजरा करतो. जेव्हा येशूचा जन्म झाला तेव्हा स्वर्गातील देवदूतांनी हा समाचार मेंढपाळांना सांगितला. मेंढपाळांनी आराधना आणि स्तुती यांची भेट दिली. काही लोकांनी त्यांना मौल्यवान वस्तू दिल्या. आपणही प्रभूला काहीतरी द्यावे लागेल, पण आपण काय देऊ शकतो? तर त्यासाठी आपण आपल्या मनामध्ये, हृदयामध्ये, घरामध्ये प्रभूला जागा देऊन त्याचा स्वीकार करू शकतो. जर या ख्रिसमसला तुम्ही प्रभूला काही देऊ पाहता तर आपल्या हृदयामध्ये त्याची जागा त्याला द्या. आपल्या आयुष्याचं सर्व नियंत्रण त्याला द्या. याचसोबत तुम्ही तुमच्याकडे जे काही उपयोग करता येण्यासारखे असेल तर तेही तुम्ही इतर लोकांना देऊ शकता. या दिवसामध्ये शॉल, ब्लँकेट असेही काही तुम्हाला खरेदी करता येत असेल किंवा तुमच्याकडे असेल तर तेही तुम्ही गरजूंना देऊ शकता.
घरामध्ये बनवलेली मिठाई, पकवान जे काही बनवाल ते तुम्ही त्या गरजूंना देऊ शकता. दुसरी गोष्ट म्हणजे येशूचा जन्म आणि त्याची जन्माची ही बातमी आपण इतर लोकांसोबत, विधर्मी लोकांपर्यंत पोहोचवू शकतो. बायबल सांगते, जेव्हा येशूचा जन्म झाला तेव्हा स्वर्गातील दिव्यदूतांनी हा समाचार पहिल्यांदा मेंढपाळांना सांगितला आणि जेव्हा त्यांनी तो समाचार ऐकला तेव्हा ते बाळ येशू याला पाहायला जाऊ लागले. आणि जेव्हा त्यांनी त्याला गव्हाणीमध्ये कपड्यामध्ये गुंडाळलेले बाळ पाहिले, त्यांना आश्चर्य वाटले की त्यांनी सर्व काही जे पाहिले, जे त्यांना सांगण्यात आले होते तेच घडले होते आणि ते तिथून प्रभूची स्तुती आणि महिमा करत परत गेले. तर आपणही आपली एक नवीन सुरुवात म्हणून प्रभूचा हा जन्माचा संदेश आपल्या प्रत्येक घरात, घरातील प्रत्येक व्यक्तीला सांगायचा आहे. मग ते कुटुंब कोणत्याही इतर धर्मातील का असेना, पण आत्ताची ही परिस्थिती पाहता असं खूप कमी पाहायला भेटतं की आपण असा काही संदेश इतर लोकांना सांगतो. हा संदेश फक्त चर्चमध्ये आणि चर्चमधील लोकांमध्येच मर्यादित ठेवायला पाहिजे का? नाही, तर त्याची जबाबदारी आपण प्रत्येकाने घेतली पाहिजे. प्रभूचा हा जन्माचा दिवस माझ्या तारणाऱ्या देवाचा दिवस म्हणून आपण प्रत्येक घरामध्ये त्याची सुवार्ता सांगितली पाहिजे. तर यावर्षी काहीतरी नवीन म्हणून तुम्ही हा समाचार प्रत्येक लोकापर्यंत पोहोचवू शकता. यातून तुम्हाला देव आशीर्वादित करेल. प्रभू या जगामध्ये आला तो फक्त ख्रिश्चन लोकांसाठी नाही, त्याच्यावर विश्वास ठेवणाऱ्या लोकांसाठी नाही, तर या जगातील प्रत्येक व्यक्तीसाठी आला. ही गोष्ट आपण त्यांना पटवून देऊ शकतो. म्हणून हा व्हिडिओ फक्त चर्चपुरता मर्यादित न ठेवता इतर लोकांपर्यंत पोहोचवा. जितक्या काही लोकांना तुम्ही प्रभूच्या दिवसाचे महत्त्व सांगू शकता तितक्या लोकांना तुम्ही ते सांगा आणि प्रभूचा येणारा आशीर्वाद, त्याचे होणारे चमत्कार हे पाहायला तयार राहा. या सर्वांमधून प्रभूची कृपा तुम्हा सर्वांसोबत राहो. आमेन. तुम्ही हा सर्वांनी व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून आभारी आहे. Thank you.